आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकशे नव्वद दोनशे एक दोन दोनशे दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये जाहिरात.
एक हो समजून चला. अकरा, एकतीस, एकावन्न, एकाहत्तर. दुकान आणाय चांगलं, दुकान आणाय चांगलं. वर
एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे दहा वीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर बहात्तर दोनशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर रुपये जाहिरात.
दोनशे वीस, चाळीस, एकसष्ट, एकाहत्तर. जयराज. दोनशे,
दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये जाहिरात. दोन दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे नव्वद दोनशे नव्वद रुपये जाहिरात.
दोनशे ऐंशी, नव्वद. जयराज.
पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ दोनशे साठ रुपये नको दोनशे एकशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे ऐंशी रुपये केळी दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर दोनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये केळी.
पंचेचाळीस. केडी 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 करा कर के. ऐंशी केडी. दहा, चाळीस, पासष्ट, एक्क्याऐंशी. केडी.
सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर दोनशे पंच्याहत्तर एम के दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये एम के.
एकाहत्तर. एम के.
पी एस तीस काकांचे दोनशे पन्नास बावन्न पंचावन्न दोनशे साठ एकसष्ट बासष्ट दोनशे पासष्ट रुपये केळी.
एकावन्न, छप्पन. केडी दर केडी केडी.
वीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचा पन्नास बावन्न पंचावन्न दोनशे साठ बासष्ट पासष्ट दोनशे सत्तर रुपये एम के.
सव्वीस, छत्तीस, एकावन्न, एकसष्ट. एम के.
पंधरा वीस तीस पस्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न दोनशे एकसष्ट दोन पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये जाहिरात.
एकवीस, पंचेचाळीस, छप्पन. डबल एस. पंच्याहत्तर. जाहिरात.
एकशे ऐंशी दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे एक्क्याऐंशी रुपये जाहिरात.
दहा, दोनशे
दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये जाहिरात.
वीस, पासष्ट, पंच्याहत्तर. जाहिरात.
रुपये केळी तीनशे तीनशे रुपये केळी दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी केळी चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी
केडी. ऐंशी. केडी.
नव्वद.
दोनशे नव्वद, दोनशे नव्वद पन्नास साठ सत्तर रुपये, दोनशे सत्तर.
जयराज, जयराज, जयराज.
ए चालतं का पुढं पण?
आवाज झाली का?
दोनशे सत्तर जाहिरात, दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये जाहिरात, पन्नास साठ सत्तर दोनशे सत्तर रुपये केळी, दोनशे दोनशे दहा वीस तीस रुपये, दोनशे तीनशे पावणे तीनशे दोनशे ऐंशी रुपये केळी, शे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये केळी, दोनशे दोन दोनशे साठ पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद पुढे तीनशे रुपये जाहिरात, दोनशे साठ बासष्ट पासष्ट जाहिरातचे दोनशे एकाहत्तर, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये जाहिरात, दोनशे वीस पंचवीस रुपये चौबल, अडीचशे साठ पासष्ट सत्तर नव्वद पंच्याण्णव तीनशे रुपये केडी, अडीचशे पावणे तीनशे पुढे तीनशे रुपये केडी, चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर दोनशे सत्तर रुपये एम दोनशे तीस चाळीस पंचा पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दोनशे नव्वद तीनशे तीनशे रुपये जाहिरात, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर एखादा दोनशे पंच्याहत्तर
जयराज. तीस. केडी, केडी, केडी. परत बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साठ. एक पंच्याहत्तर कर. मोबाईल. साठ. नव्वद. तीनशे. केडी, केडी, केडी. एकसष्ट. एम के. चाळीस. साठ. पंच्याहत्तर. नव्वद. जयराज. एकसष्ट. एकाहत्तर. एम जय एम जयराज, जयराज, जयराज. तरी तुला एक तीस.
तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट दोनशे सत्तर रुपये एम के पावणे तीनशे तीनशे एक रुपया जाहिरात.
पंचेचाळीस.